बातमी मुंबईकरांसाठी. बुधवार गुरुवारी मुंबईमध्ये पाणीपुरवठा बंद राहणार आहे. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी हा पाणीपुरवठा बंद असणार आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. बुधवारी सकाळी 11 वाजता ते गुरुवारी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद असणार आहे. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. बुधवारी सकाळी 11 वाजल्यापासून ते गुरुवारी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत हा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. बुधवार आणि गुरुवारी मुंबईमध्ये पाणीपुरवठा बंद असणार आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामासाठी हा पाणीपुरवठा बंद असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरायचं आहे. 2 दिवस हा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. जलवाहिनी दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे आणि याच कामासाठी म्हणून बुधवारी सकाळी 11 वाजल्यापासून ते गुरुवारी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद असणार आहे.